माझ्या भावाने, रवीने, त्याच्या आवडीच्या मुलीशी, शालिनीशी लग्न केलं होतं, पण माझ्या वहिनीचा रंग खूपच काळा होता. रवी अनेकदा अस्वस्थ राहायचा, कमजोर होऊ लागला. मी पाहायचे की रवी अनेकदा त्याच्या खोलीत नसून बाहेर झोपलेला असायचा आणि शालिनीच्या खोलीतून आवाज यायचे. एका रात्री रवी बाहेर झोपला होता आणि शालिनीच्या खोलीतून आवाज येत होते. रात्री जाणून घेण्यासाठी मी शालिनीच्या खोलीत गेले. तिथलं दृश्य पाहून माझ्या अंगावर काटा आला, कारण माझी वहिनी शालिनी काही वेगळीच होती. माझं नाव रीना आहे. माझ्या कुटुंबात माझे आईबाबा आणि एक मोठा भाऊ रवी आहे. रवी खूपच देखणा, सुशिक्षित आहे आणि त्याची नोकरीही चांगली आहे. जेव्हा घरी रवीच्या लग्नाची चर्चा सुरू झाली, तेव्हा रवीने आईला सांगितलं की मला एक मुलगी, शालिनी, आवडते आणि मी तिच्याशीच लग्न करेन. माझे आईबाबा जुन्या विचारांचे नव्हते, त्यामुळे त्यांनी लग्नाला संमती दिली. जेव्हा आम्ही स्थळ पाहायला गेलो, तेव्हा आम्हाला निराशा झाली, कारण शालिनी सुशिक्षित होती, पण तिचा रंग खूपच काळा होता. आईबाबांनी खूप समजावण्याचा प्रयत्न केला की तू इतका देखणा आहेस आणि ती मुलगी खूप काळी आहे, पण रवीचा एक हट्ट होता की लग्न करायचं तर शालिनीशी, नाही तर लग्नच करणार नाही. त्यामुळे शेवटी आम्ही स्थळ घेऊन गेलो आणि काही काळानंतर रवीचं शालिनीशी लग्न झालं. माझ्या वहिनी शालिनी मध्ये अशी काही कमी नव्हती की आमच्या कुटुंबाला तिच्याबद्दल काही तक्रार असावी. फक्त तिच्या काळ्या रंगाव्यतिरिक्त बाकी सर्व बाबतीत ती उत्तम मुलगी होती. त्यामुळे आम्हीही लग्नाने समाधानी होतो. सुरुवातीच्या काही काळात रवी आणि शालिनी अनेकदा फिरायला बाहेर जायचे, पण एका महिन्यानंतर जेव्हा आयुष्य सामान्य झालं, तेव्हा काही अडचणी सुरू झाल्या. तरीही आयुष्य चांगलं चाललं होतं. शालिनी खूप काळजी घ्यायची, त्यामुळे माझी आणि तिची खूप चांगली मैत्री झाली होती. मी अजून कॉलेजमध्ये शिकत होते, त्यामुळे माझ्याकडे वेळ कमी असायचा, पण जेवढा वेळ मिळायचा तो मी बहुतांशी शालिनी सोबत घालवायचे. ती माझ्या छोट्या मोठ्या गोष्टीही लक्ष देऊन ऐकायची आणि कधीही तिने मला सामान्य वहिनींसारखे टोमणे मारले नाहीत. पण गेल्या काही दिवसांपासून मी पाहत होते की रवी काहीसा अस्वस्थ राहायचा. लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये त्याच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद आता दिसत नव्हता. मी रवीला एक दोनदा विचारण्याचा प्रयत्न केला, पण तो काहीच शेअर करायचा नाही. शालिनी पूर्वीप्रमाणेच होती. रवीच्या अस्वस्थतेचं कारण आईबाबांनीही लक्षात घेतलं होतं, कारण माझी शालिनीशीही चांगली मैत्री होती. म्हणून मी तिला विचारलं की रवीला काय त्रास आहे जो त्याच्या चेहऱ्यावर दिसतो. ती म्हणाली की मलाही काहीच सांगत नाही, मी अनेकदा विचारलं आहे. रवीच्या त्रासामुळे आम्ही सगळे थोडे अस्वस्थ होतो. दिवसेंदिवस रवी कमजोर होत होता. लग्नापूर्वीचा तो रवी जणू हरवला होता. बाबांनी म्हणायला सुरुवात केली की मी तुला डॉक्टरकडे घेऊन जातो, पण रवी ना डॉक्टरकडे जायचा ना त्याच्या त्रासाचं कारण सांगायचा. पण त्यावेळी जो माणूस खूप आनंदी आणि बेफिकीर होता ती होती शालिनी. खरंतर सगळ्यात जास्त त्रास तिलाच व्हायला हवा होता. रात्री तर तिचा त्रास आणखी वाढायचा. एका रात्री अभ्यास करताना मला भूक लागली, म्हणून मी माझ्या खोलीतून बाहेर आले. मी पाहिलं रवी सोफ्यावर झोपला होता. मला आश्चर्य वाटलं की तो इथे काय करतोय, आपल्या खोलीत का झोपत नाही. पण मला वाटलं कदाचित तब्येतीमुळे रवी बाहेर झोपला आहे, कारण जेव्हा माणसाची तब्येत बिघडते तेव्हा त्याला बंद खोलीत गुदमरायला होतं. तेव्हा मी रवीला उठवलं नाही, नाही गोष्ट गंभीरपणे घेतली. आता मी रोज रात्री उशिरापर्यंत जागायचे, त्यामुळे मला रवी अनेकदा बाहेर सोफ्यावर किंवा दिवाणावर झोपलेला दिसायचा. पण मी ही गोष्ट ना आईबाबांना सांगायचे ना कुणाला, कारण मला रवीबद्दल हे समजल्याने आईबाबा अस्वस्थ व्हावेत असं वाटत नव्हतं, कारण ते आधीच रवीच्या खालावलेल्या तब्येतीमुळे अस्वस्थ होते. माझी आणि रवीची खोली अगदी शेजारी शेजारी होती, त्यामुळे मला त्यांच्या खोलीतून अनेकदा आवाज यायचे. हे माझ्यासाठी सामान्य होतं, कारण दोन माणसं खोलीत असतील तर बोलणं होतच. पण काही वेळा असं व्हायचं की मला त्यांच्या खोलीतून बोलण्याचे आवाज यायचे, पण जेव्हा मी बाहेर जायचे तेव्हा रवी मला बाहेर झोपलेला दिसायचा. एकदा मी माझ्या खोलीत अभ्यास करत होते आणि रवी शालिनीच्या खोलीतून आवाज येत होते. जेव्हा मी बाहेर गेले तेव्हा रवी सोफ्यावर झोपलेला होता. जर रवी बाहेर झोपला होता तर खोलीत कोण होतं? जेव्हा मी खोलीच्या दिशेने गेले तेव्हा तिथून आवाज बंद झाले आणि मी परत माझ्या खोलीत गेले. पण अनेकदा असं व्हायचं की आवाज येत असायचे आणि रवी बाहेर झोपलेला दिसायचा. आता तर रवी आपल्या खोलीत झोपतच नव्हता. ही गोष्ट आईबाबांनाही समजली होती. म्हणून मी शालिनीला विचारलं की रवी आपल्या खोलीत का झोपत नाही आणि रात्री अनेकदा तुमच्या खोलीतून आवाज येतात. ती म्हणाली की तुमच्या रवीला काय झालं माहीत नाही, त्यांचं मन खोलीत घाबरतं आणि अनेकदा रात्री उठून बाहेर जातात. जेव्हा आम्ही बोलत असतो तेव्हा कदाचित तुला आवाज ऐकू आला असेल. मग एका रात्री मी बाहेर आले. रवी नेहमीप्रमाणे बाहेर झोपला होता. त्या दिवशी मी अभ्यासही करत नव्हते, उलट वेळेवर झोपले होते. पण मध्यरात्री माझी झोप मोडली, तहान लागली म्हणून मी स्वयंपाकघरात गेले. शालिनीच्या खोलीतून बोलण्याचे आवाज येत होते. आता मला खूपच आश्चर्य वाटलं की रवी तर माझ्यासमोर बाहेर झोपला आहे, मग खोलीत कोण आहे? मी हळूच खोलीच्या दिशेने गेले आणि जेव्हा मी दार उघडलं तेव्हा आतलं दृश्य पाहून मी थक्क झाले. मी मोठ्या कष्टाने माझी किंचाळी नियंत्रित केलं आणि परत माझ्या खोलीत गेले. मी ठरवलं की ही गोष्ट मी आईला सांगेन, कारण तिच्याशिवाय मी कुणालाही सांगू शकत नव्हते. पण या दिवशी माझी खूप महत्त्वाची परीक्षा होती आणि मी लवकर कॉलेजला गेले. परत आल्यावर कळलं की रवीची तब्येत खूप बिघडली आहे आणि त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं आहे. त्यामुळे ही गोष्ट माझ्या मनातून निघून गेली. रवी दिवसभर हॉस्पिटलमध्ये राहून परत आला. डॉक्टरांनी सांगितलं की त्याच्या शरीरात रक्ताची खूपच कमतरता झाली आहे. त्यामुळे माझा शालिनीविषयीचा दृष्टिकोन बदलू लागला. आता मी तिच्यापासून कटाक्षाने वागू लागले. पण शालिनीला कुणाचीही पर्वा नव्हती. ती पूर्वीप्रमाणे हसतखेळत घरात सगळ्यांची काळजी घ्यायची. याआधी मी या गोष्टींकडे लक्ष दिलं नव्हतं, पण जेव्हापासून मी तिच्या हालचालींवर नजर ठेवायला सुरुवात केली तेव्हा शालिनी कुणालाही आपल्या खोलीत जाऊ देत नव्हती. खोलीची साफसफाईही ती स्वतः करायची. खोलीतून बाहेर येताना दार बंद करायची आणि आत असली तरी दार बंदच असायचं. याआधी मी याकडे लक्ष दिलं नव्हतं, पण आता मी तिच्या अनुपस्थितीत तिची खोली पाहण्याचा प्रयत्न करायचे, जेणेकरून माझ्याकडे काही पुरावा मिळेल. पण कदाचित शालिनीला माझ्या या इच्छेचा संशय आला होता, कारण जेव्हा मी तिच्या खोलीजवळ जायचे तेव्हा नकळत तिची नजर माझ.
यावर पडायची आणि ती वाघिणीप्रमाणे माझ्याजवळ यायची. मग काहीतरी बहाणा करून मला तिथून हटवायची. रात्री तर प्रश्नच उद्भवत नव्हता की मी तिच्या खोलीत जावं. माझ्याकडे फक्त दिवसाचा वेळ होता, पण शालिनी आपल्या माहेरीही जात नव्हती. हळूहळू रवीची बाहेर झोपण्याची सवय अजूनही संपली नव्हती. तो अनेकदा बाहेर झोपलेला दिसायचा. शेवटी एकदा शालिनीची आई आजारी पडली. शालिनी तिच्या आईला भेटायला गेली. तेव्हा मला तिची खोली पाहण्याची संधी मिळाली. मी साफसफाईच्या बहाण्याने तिच्या खोलीत गेले, कारण मला आईबाबांना याची जाणीवही होऊ द्यायची नव्हती. मी तिच्या खोलीत जे पाहिलं होतं त्यानंतर मला अजिबात नको होतं की आईबाबांना कशाचाही संशय यावा, म्हणून मी शालिनीच्या खोलीत साफसफाईसाठी गेले. मी तिची सगळी खोली पालथी घातली, पण मला काहीच सापडलं नाही. फक्त तिची कपाट लॉक होती आणि त्याची चावी मला सापडली नाही. माझी अस्वस्थता वाढत होती. मला माहीत होतं की त्या रात्री मी जे पाहिलं ते माझ्या डोळ्यांचा भ्रम नव्हता, पण मला काहीच सापडलं नाही. त्यामुळे मला तिथून बाहेर यावं लागलं. शालिनीची तब्येत जरा जास्त बिघडली होती, त्यामुळे ती 2 दिवस माहेरी राहिली आणि त्या 2-3 दिवसात रवीने जणू खूप शांततेत वेळ घालवला. आता तो आपल्या खोलीत झोपायचा. मी त्याला कधी बाहेर झोपलेला पाहिला नाही. त्यामुळे मला जाणवलं की तो शालिनीमुळे बाहेर झोपायचा. पण रवी गप्प का आहे? तो कुणाला काही सांगत का नाही? मला रवीशी बोलणं गरजेचं होतं. एकदा रवी लॉनमध्ये बसला होता, तेव्हा मी त्याच्याजवळ गेले. मी म्हणाले की मला माहीत आहे तुम्ही सगळ्यांपासून काय लपवत आहात. तुम्ही शालिनीमुळे खोलीत झोपत नाही, पण गोष्ट काय आहे? तुम्ही आईबाबांना का सांगत नाही? रवी म्हणाला की तूच मला सांग, मी आईबाबांशी कसं बोलू? तुम्ही सगळे मला या लग्नापासून परावृत्त करत होता, तेव्हा मी हट्ट केला होता. जेव्हा मी हट्टाने लग्न केलं तेव्हा आता ते निभवणं माझं कर्तव्य आहे. अनेकदा रात्री तिच्या खोलीतून आवाज येतात आणि काही विचित्र कृती करतात. मला तर अनेकदा दिसलं आहे. त्यानंतर रवी म्हणाला की तुला एकदा दिसलं, मला तर रोज दिसतं, पण याचा प्रकार काय आहे हे मलाही माहीत नाही. बाहेर झोपण्याची गोष्ट आहे तर रात्री मला काहीच भान राहत नाही की मी कुठे आहे. सकाळी उठतो तेव्हा सोफ्यावर झोपलेला असतो. मला काहीच माहीत नसतं की काय होतं, ती हे सगळं का करते. मला तर हेही माहीत नाही की मी बाहेर येऊन झोपतो कसा. मी रवीला म्हणाले की आपल्याला मिळून याचा शोध घ्यावा लागेल. रवी म्हणाला की यापुढे मीही प्रयत्न करेन की बेहोशीत काही करू शकेन. मग एका रात्री मी पाहिलं की शालिनीच्या खोलीतून आवाज येत होते. रवी बाहेर सोफ्यावर झोपला होता. मी त्यांच्या खोलीचं दार उघडण्याचा प्रयत्न केला, पण ते आतून लॉक होतं. मी हलकेच दार ठोठावलं, पण तिने उघडलं नाही. रवी तर अजिबात जागत नव्हता. त्यामुळे मला माझ्या खोलीत परत जावं लागलं. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं सामान्य होतं. रवीला काहीच आठवत नव्हतं त्याला कोण बाहेर आणलं होतं, आणि शालिनीही अगदी सामान्य होती. जेव्हा मी तिला म्हणाले की रात्री मी तुझ्या खोलीचं दार ठोठावलं होतं, तेव्हा ती म्हणाली की मला काहीच माहीत नाही, मी तर झोपले होते. आणखी काही दिवस गेले. एका रात्री जेव्हा आम्ही सगळे झोपायला गेलो, तेव्हा थोड्या वेळाने शालिनीच्या खोलीतून इतके तीव्र आवाज येऊ लागले की माझ्यासोबत आईबाबाही जागे झाले. आम्ही बाहेर आलो तेव्हा रवी सोफ्यावर झोपला होता आणि इतक्या आवाजानंतरही जागत नव्हता. आम्ही त्याला उठवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो अजिबात जागला नाही. आम्ही त्याला सोडून खोलीच्या दिशेने गेलो. शालिनीने नेहमीप्रमाणे दार आतून लॉक केलं होतं. आईने खूप ठोठावलं, पण ती दार उघडत नव्हती. शेवटी आईने दुसऱ्या चावीने दार उघडलं आणि आत गेले. जे दृश्य मी याआधी पाहिलं होतं तेच आईबाबा पाहत होते. शालिनी खोलीच्या मध्यभागी उभी होती. तिला अशा वेशात पाहून बाबा तर नजरा खाली घालून बाहेर निघून गेले. पण मी पुढे जाऊन माझा दुपट्टा शालिनीवर टाकला आणि विचारलं की हे सगळं काय आहे, पण ती आपल्या भानावर नव्हती. ती अशी नाचत होती जणू ती कोणती नर्तकी आहे. तिने असे कपडे घातले होते जसे नर्तकी घालते. अगदी विचित्र कपडे घालून ती सतत नाचत होती. मला काहीच समजत नव्हतं. मी स्वयंपाकघरातून झोपेच्या गोळ्या आणल्या, पाण्यात मिसळल्या आणि शालिनीला पाजल्या. मला आश्चर्य वाटलं की रात्री इतके आवाज येत होते, इतका गोंधळ झाला, तरीही रवीची झोप का उघडली नाही. शालिनीचं सत्य सगळ्यांसमोर आलं होतं. म्हणून मी आईला हळूच सांगितलं की मी हे सगळं खूप आधीपासून पाहिलं आहे. आई म्हणाली की त्यांना शालिनीच्या आईबाबांशी बोलावं लागेल.
जेव्हा आईने शालिनीच्या आईबाबांना फोन करून सगळं सांगितलं, तेव्हा शालिनीच्या आईने सांगितलं की तिला ही समस्या लहानपणापासून आहे. कधीकधी चंद्राच्या वाढीघटीबरोबर ही समस्या होत राहते, कारण ती दिवसा काहीतरी समजते आणि रात्री काहीतरी वेगळं. आम्ही यावर उपचार केले होते. तिचा आजार बरा झाला होता, म्हणून आम्ही तिचं लग्न केलं. मी या आजाराबद्दल ऐकलं होतं आणि हाच तो आजार होता ज्यामध्ये माणसाचं व्यक्तिमत्व दुभाजलं जातं. तो रात्री चंद्र उगवल्यावर स्वतःला काहीतरी वेगळं समजू लागतो, हे त्याच्या नियंत्रणात नसतं. याला स्प्लिट पर्सनॅलिटी डिसऑर्डर म्हणतात. हे ऐकून आम्ही शालिनीला हॉस्पिटलमध्ये नेण्याचा निर्णय घेतला. मी रवीला म्हणाले की तुमचं जे सत्य आहे ते मला सांगा. रवी म्हणाला की शालिनीने मला गेल्या काही दिवसांत ड्रग्स दिले होते, त्यामुळे मी भानावर राहत नव्हतो. मला बेहोशीत ठेवलं जायचं, त्यामुळे मी इतका कमजोर झालो. जेव्हा मला चेकअपमधून याची माहिती मिळाली तेव्हा मी ड्रग्स घेणं बंद केलं, त्यामुळे मी बरं होत आहे. शालिनीच्या कपाटाची झडती घेतली तेव्हा ड्रग्स सापडले, पण तीही स्वतःवर नव्हती, त्यामुळे आम्ही तिच्यावर कोणताही आरोप लावू शकत नव्हतो. जेव्हा आम्हाला तिच्या आजाराची माहिती मिळाली तेव्हा आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न केले आणि शालिनी पूर्ण उपचारानंतर सामान्य झाली आणि आता ती चांगलं आयुष्य जगत आहे. शेवटी मी एवढंच सांगेल की नेहमी जे